वीस वर्षात रोजगाराच्या बाबतीत कोणतंच काम न केल्याने विजयकुमार देशमुख यांच्या विरोधात काम करण्याची वेळ आली, अशा प्रतिक्रिया पाणीवेस परिसरातील युवकांनी व्यक्त केल्या.
शहर उत्तर विधानसभा मतदारसंघात महाविकास आघाडीच्या वतीनं राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं तुतारी चिन्हावर महेश कोठे निवडणूक लढवत आहेत. महेश कोठे यांना सर्व स्तरातून मोठ्या प्रमाणात पाठिंबा मिळत आहे असा दावा करण्यात येतोय. गेल्या वीस वर्षात विद्यमान आमदारांनी काहीच काम केलं नाही आणि बेरोजगारी हा प्रमुख मुद्दा युवक आता बोलून दाखवत आहेत. दरम्यान शनिवारी सकाळी पाणीवेस गणपती मंडळाच्या वतीनं गणपतीची पूजा महेश कोठे यांच्या हस्ते पार पडली. यावेळी मंडळाच्या वतीनं महेश कोठे यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी विचार व्यक्त करताना पाणीवेस येथील कार्यकर्त्यांनी आपल्या मनातील खदखद व्यक्त केली. गेली वीस वर्ष आम्ही ज्यांच्याकडे होतो त्यांनी वीस वर्षात आमच्या युवकांसाठी काहीच केलं नाही, नोकरी नाही, कोणताही व्यवसाय आणू शकले नाहीत. त्यामुळं आमच्या भागात बेरोजगारी मोठ्या प्रमाणात वाढली. त्यामुळे आता नाईलाजानं आम्हाला आमदार विजयकुमार देशमुख यांच्या विरोधात जाऊन काम करावं लागत आहे, अशी भावना युवकांनी व्यक्त केली.
तो गल्लीतलाच व्यक्ती आहे की आमचा आमचाच व्यक्ती आहे. आज आम्हाला त्यांच्या विरोधात जावं लागायला ही थोडी मोठी म्हणजे खूप मोठी दुःखाची गोष्ट आमच्यासाठी आहे. त्यांचा स्वभाव चांगला आहे, त्यांचे आहे ते आपले विरोधक आहेत आमदार विजयकुमार देशमुख यांच्या विरोधात आम्ही काम करालो. पण हे काम करायची वेळ आमच्यावर का आली आहे? चकोते साहेब, ही काय वेळ आली आमच्यावर? वीस वर्षात आम्हाला इथं रोजगार मिळाला नाही, वीस वर्षात कुठले उद्योगधंदे आले नाहीत, वीस वर्षात फक्त आमचा वापर करण्यात आला, फक्त वापर करण्यात आला.
दरम्यान महेश कोठे यांनी आता युवक पेटून उठलाय, मी किमान I T park आणण्यासाठी प्रयत्न तर सुरू केले आहेत, तुम्ही वीस वर्षात काय केलं हे सांगावं, असं आव्हानच महेश कोठे यांनी यावेळी विजयकुमार देशमुख यांना दिलं.
जाहीरनाम्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे मी I T park आणू. मग काय प्रयत्न केले सांगा ना समोर येऊन लोकांच्या. मी प्रयत्न तरी केला, तुम्ही काय प्रयत्न केले ते तरी सांगा. पण तुम्ही असं फक्त फसवं प्रचार करून लोकांना फसवून मतं घेण्याचं जे काम चाललेलं आहे, आता लोक जागरूक झालेत. आमचा विशेष युवक जागरूक झालाय. जो आई वडिलापासून तुम्ही दूर करण्याचं पाप करताय तो युवक आज पेटून निघालेला आहे. आणि मला वाटतं एकेकाळी आपण सोन्याचा धूर निघणार, सोन्याचा धूर निघत होता म्हणतो, मला वाटतं पेटल्याशिवाय धूर निघणार नाही. म्हणून मी युवकांना सांगतो, आधी पेटा आणि ह्याला जाळा, तर धूर धूर आपोआप सोन्याचा निघेल.